सिरियल बघितल्यानंतर तर तुम्ही थक्कच होणार आहात. प्रोमोमध्ये तुम्हाला अंदाज आला असेल की आमची जी हिरोईन आहे ती काय काय करते त्या ट्रक बरोबर. तर ते इतकं रिअलिस्टिक वाटतं, म्हणजे इतके सुंदर VFX वापरलेले आहेत आणि VFX करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्याला डिझाईन करायला लागतं, खूप जास्ती खर्चिक काम आहे ते. पण तरीसुद्धा त्याच्यात कुठलीही काटकसर न करता प्रेक्षकांना खरं वाटेल इतक्या अशा पद्धतीने ते VFX केलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे it's going to be very big.
आणि टेक्निकली खूप ॲडव्हान्स पद्धतीने शूट होत आहे. म्हणजे आत्ता टेलिव्हिजन विश्वात जेवढ्या प्रकारचे कॅमेरे आहेत अवेलेबल, ते सर्व प्रकारचे कॅमेरे ह्या सिरियलमध्ये वापरले गेले.
किती नंबर काही सांगू शकता?
रोज आम्ही साधारणपणे 3 कॅमेरा सेटअपवर काम करतच असतो. प्लस या झुंबरावर आत्ता नाही लावलेला, पण काल तिथे एक गोप्रो लावलेला होता. सो त्या झुंबरावरनं त्या गोप्रोचं शूटिंग सुरू होतं. पहिल्यांदाच तुम्ही प्रोमोमध्ये नोटीस केलं असेल, मराठी सिरियल विश्वात अंडर वॉटर सिक्वेन्स शूट झाला आहे. प्रोमोमध्ये जेव्हा आमची हिरोईन, सेकंड थर्ड हिरोईन, <laughs> ती पाण्यात उडी मारते आणि आमच्या वेदाला वाचवते, त्या मुलीचं पूर्ण अंडर वॉटर शूट केलं आहे प्रोड्युसरनी आणि जे दिसतं त्या प्रोमोमध्ये. त्यामुळे हे टेक्निकल साईड खूप स्ट्रॉंग घेऊन येत आहेत या सिरियलद्वारे.